नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन संदर्भात बऱ्याच दिवसापासून एक कमेंट सारखी मला बऱ्याचशा भगिनींच्या मार्फत येते आणि मी सुद्धा ती गोष्ट स्वतः करून पाहिली. तर ती गोष्ट आहे की आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये लाभार्थी असतील किंवा गरोदर स्तनदा, तर यांचं आपल्याला आभा लिंक करायचं होतं किंवा आभा ID तयार करायचा होता. तर बघा भगिनींनो, आधी आपण आभा ID तयार करत होतो तर तो आभा ID आपला जे आपली प्रोफाईल होती तर प्रोफाईलमध्ये दिसत होता, परंतु आता दिसत नाही. बघा, जर तुम्ही ह्या पद्धतीने करत असाल, आधी बघून घ्या आणि ह्या पद्धतीने करून जर दिसत नसेल तर मात्र टेन्शन घेऊ नका. मी तुम्हाला एक वेळेस दाखवून देते आभा कसं तयार करायचा आणि तरी पण दिसत नसेल तर समजून घ्या ह्या पद्धतीनं. माझा मुद्दा अगदी क्लिअर कट शेवटपर्यंत पाहिल्याशिवाय तुमचं लक्षात येणार नाही. बघा, आपण आता हे लाभार्थी आहे, हा एक नंबरचाच लाभार्थी आहे सार्थक हर्षल सोनवणे. याच्या आपल्याला 3 डॉटवर जायचं आहे. याच्यावर जाऊन देखील आपण करू शकतो किंवा इथं मध्ये टच केल्यानंतर खाली देखील आपल्याला आभा तयार करा असं नाव येतं, पण परंतु मी या 3 डॉटवर जाऊनच करणार आहे. बघा, या 3 डॉटवर आपल्याला जायचं आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही SBS बघा तयार करा, पुनर्प्राप्त करा, दोघे ऑप्शन असतात, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर, कारण माझा ह्या बालकाचा आभा हा आधीच तयार झालेला आहे, त्याच्यामुळे मी पुनर्प्राप्त करावर क्लिक करणार. आता तुम्हाला नवीन करायचं असेल तर इथे तो ऑप्शन येतं. अगदी सेम मेथड आहे, तुम्हाला फक्त दाखवून देते की ज्यांचा तयार झालेला आहे त्यांचा ह्या पद्धतीने जरी तुम्ही पाहिला, चेक करायची गोष्ट आहे, याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मग आधारबाबतच्या माहितीचा उपयोग करून सत्यापन करा, ते याच्यावर मी क्लिक करणार, कारण ह्या बालकाचा आभा हा तयार झालेला आहे. परंतु कशा पद्धतीने येते, तुम्ही ह्या पद्धतीने केलेलं आहे का, तुमचा आभा तयार झालेला आहे का, मग त्याच्यानंतरची ही सगळी गोष्ट आहे. त्याच्यानंतर ह्या पद्धतीने आपल्यासमोर ऑप्शन ओपन होईल. इथं टिक केल्यानंतर आपल्याला सत्यापन करावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मग जर तुम्ही पाहिलं तर तुमचा आभा आपल्या प्रोफाईलसोबत यशस्वीरित्या जोडला गेला असा मेसेज येतो आणि आभा ID हा तयार झालेला असतो. तुम्ही हा एकदा सोडून दोनदा सोडून 3-4 वेळेस पण केला, पण हा जो आभा IDचा क्रमांक असतो हा तयार असतो. तुम्ही ही सारी सगळी प्रोसेस केली, परंतु एवढी सगळी प्रोसेस केलून पण सगळी प्रोसेस झाली आणि केल्यावर आपण क्लिक केलं. आता तुम्ही सारी प्रोसेस तुमची तयार झालेली आहे, सगळी प्रोसेस जाऊन म्हणजे तुमचा आभा हा तयार झालेला आहे. तिथं ऑप्शन पण येते आपल्याला की ती प्रोफाईलला जोडली गेली, तरी पण आपण आता प्रोफाईलवर जाऊन चेक करायचं आहे. बघा, आता मी त्याच लाभार्थ्याच्या 3 डॉटवर जाणार. 3 डॉटवर गेल्यानंतर आपलं नेहमीच ऑप्शन आहे प्रोफाईल, याच्यामध्ये आपल्याला जायचं आहे. याच्यात गेल्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला इथं बालकाचा आभा ID हा इथं असतो. बघा, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की इथं आधी आपण तयार केला का तो लिंक होऊन लगेच इथं प्रोफाईलला लिंक होऊन जात होता. आता आभा ID link म्हटलं जाते, लिंक होत आहे, परंतु तो आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनच्या लाभार्थ्याच्या प्रोफाईलला दिसत नाही. त्याच्यामुळे हा टेक्निकल प्रॉब्लेम आहे. ताईंनो, जर तुम्ही ह्या पद्धतीने केलेला आहे तर त्या आभा IDचा स्क्रीनशॉट काढा. बघा, जो शेवट जो आभा ID तयार होते त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि तो स्क्रीनशॉट काढून तुमच्या याच्यावर लिहून ठेवा आणि जे लाभार्थी आहेत ज्यांचा आहे त्यांच्याजवळ तो देऊन टाका, कारण की भविष्यामध्ये तो आभा ID खूप कामाचा आहे. त्याच्यामुळे त्या लाभार्थ्यांना तुम्ही व्हॉट्सअपने सेंड करा किंवा त्यांच्याकडे जर असतील तर त्यांनी नोट डाऊन करून घेतला किंवा तुम्ही पण लिहून ठेवला तुमच्या रजिस्टरला तरी चालणार आहे, परंतु तो प्रोफाईलला दिसत नाही. त्याच्यामुळे आता हा टेक्निकल प्रॉब्लेम आहे किंवा हे अपडेटवर अपडेट येत आहेत आणि त्या अपडेटमुळे देखील या काही गोष्टींमध्ये चेंजेस होत आहेत. त्याच्यामुळे मी तर असं म्हणेल की आपण आता हे सध्या हे काम नाही केलं तरी चालेल, कारण की सध्या खूप साऱ्या गोष्टींमध्ये पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला अडचण येते. ती गोष्ट म्हणजे बऱ्याचशा भगिनींना जी नवीन नोंदणी करता येतं ती नवीन नोंदणी ही दिसत नाही. त्याच पद्धतीने कुटुंब सर्वेक्षण आपलं एकदा केलेलं असतं, म्हणजे सर्वेक्षण झालेलं आहे, परंतु ज्यावेळेस आपण त्या मॉड्यूलमध्ये जातो तेव्हा कुटुंब सर्वेक्षण हे दिसत नाही. पण कुटुंब सर्वेक्षण हे तुमचं त्या मॉड्यूलमध्येच आहे. फक्त त्याच्यासाठी मी तुम्हाला वारंवार सांगते की लॉगआउट व्हा आणि परत लॉग इन करा. बघा, आपण अधिकच्या चिन्हावर जर गेलो तर सगळ्यात खाली लॉगआउटचं ऑप्शन येतं, तर तिथं होय म्हणायचं, लॉगआउट व्हायचं, परत आपला मोबाईल नंबर आणि MPN टाकायचं आणि लॉग इन करून घ्यायचं. म्हणजे तुम्हाला तुमचं कुटुंब सर्वेक्षण हे पूर्ण दिसणार आहे, डबल टाकत बसू नका. तर हा पण एक टेक्निकल प्रॉब्लेम आहे. पण आभाचा प्रॉब्लेम हा कधींचा आहे, जवळजवळ गेल्या 2 महिन्यापासून आभा हे प्रोफाईलला दिसत नाही आहे. जे आधीचे केलेले आहे त्या आधीचे आपल्याला सहज दिसतात, परंतु जे आपण आता तयार करत आहोत ते मात्र आपल्याला दिसत नाही. बघा, आपल्याला वाटल्यास मी एक उदाहरण दाखवून देते एखाद्या लाभार्थ्याचं की ज्याचं मी आधी तयार केलेलं आहे आणि त्याचं दिसत आहे. अशा लाभार्थीचं तुम्हाला वाटल्यास मी उदाहरण दाखवते. तर बघा, ज्या आधी आपण ज्या लाभार्थ्यांचा आभा ID तयार केलेला आहे तर तो आभा ID अशा पद्धतीने आपल्याला ह्या पद्धतीने जो लिंक झालेला आहे तो ह्या पद्धतीने दिसत होता, परंतु आता हा दिसत नाही. आता दुसऱ्या लाभार्थ्यांचं जे मी आधी केले त्यांचं दिसत आहे, तुमचं देखील दिसत असेल, परंतु आता सध्या दिसत नाही. त्याच्यामुळे सगळ्यांना एकच सांगेल की हा टेक्निकल प्रॉब्लेम, त्याच्यामुळे आता हा विषय जरी आपल्याला कार्यालयामार्फत सांगण्यात येत असेल तरी आपण काहीच करू शकत नाही, कारण की गेल्या 2 महिन्यापासून मी देखील माझे बरेचसे लाभार्थी राहिलेले आहेत, त्यांचा करण्याचा प्रयत्न करत आहे, पण मी त्यांचे स्क्रीनशॉट काढून ठेवलेत, ते प्रोफाईलला दिसत नाही, लिंक होत नाही. आता तो टेक्निकल प्रॉब्लेम आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील टेन्शन घेऊ नका आणि आभा IDचा विषय थोडा जरी लांब ठेवला तरी चालणार आहे. एवढंच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. फक्त तुम्ही ही प्रोसेस केली आणि तरी पण दिसत नसेल याच्यासाठी मला पूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगावं लागलं. तर आजचा जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुमचे अजून काही प्रश्न असतील तर नक्कीच सांगा, मी जसा वेळ मिळेल तसं जे मला शक्य असेल, जे उत्तर देणं मला शक्य होईल तर तेवढंच मी नक्कीच व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. आजच्या व्हिडिओ एवढंच, धन्यवाद.